नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामार्फत कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही जर दहावी उत्तीर्ण असाल शैक्षणिक पात्रता तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्थात पदाची माहिती आणि डिटेल क्वालिफिकेशन आपण जाहिरातीमध्ये पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर वेतन तुम्हाला एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे या पे स्केलमध्ये मिळत आहे. सॅलरी फार चांगली मिळत आहे, त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ डिटेलमध्ये बघा, संपूर्ण माहिती मी या ठिकाणी कव्हर केलेली आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मुंबई उच्च न्यायालय यांच्या नागपूर खंडपीठ या खंडपीठासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. यामध्ये अठरा सहा दोन हजार चोवीस ही जाहिरात प्रसिद्ध होण्याची तारीख त्यांनी मेन्शन केलेली आहे. एकोणीस तारखेपासून यासाठी ऑनलाईन Application सुरुवात झालेली आहे. मी डिपार्टमेंट तुम्हाला सांगितलं आहे, मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बघा पुढे त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर वाहन चालक हे पद या ठिकाणी भरायचे आहे, ज्यामध्ये सध्या स्थितीत असणारी पाच पदे व पुढील दोन वर्षात रिक्त होणारे तीन पदे अशा एकूण आठ पदांकरिता उमेदवारांची निवड यादी आणि दोन उमेदवारांची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. यासाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये लक्षात घ्या, जी वेटिंग लिस्ट असणार आहे ते दोन वर्षासाठी वैध असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे ही भरपूर चांगली मिळणार आहे. एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे हा पे स्केल तुम्हाला या ड्रायव्हर पदासाठी या ठिकाणी मिळत आहे, ज्यामध्ये एस टेनचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर पात्रतेमध्ये तुम्ही बघू शकता वयोमर्यादा त्यांनी पहिल्यांदा मेन्शन केलेला आहे, ज्यामध्ये अराखीव खुल्या गटासाठी एकवीस ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील. त्यानंतर अनुसूचित जाती, जमाती किंवा इतर मागासवर्गीयांना एकवीस ते त्रेचाळीस वर्ष एज लिमिट राहील आणि विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एकवीस वर्ष हे मिनिमम एज आहे, मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी लागू नाही आहे. या व्यतिरिक्त उमेदवार कमीत कमी एस एस सी किंवा दहावी उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. या काही महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी मेन्शन केलेल्या आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, उमेदवाराकडे मोटर वाहन अधिनियम यानुसार तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो वैध व प्रभावीपणे कार्यरत असणं असा किमान हलके मोटर वाहन चालवण्याचा परवाना अर्थात ड्रायव्हिंग असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कमीत कमी तीन वर्ष हलके किंवा जड वाहन चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. उमेदवाराचा पूर्ण कार्यकाळ रेकॉर्ड वाहन चालक म्हणून स्वच्छ असावा. त्याचबरोबर उमेदवारास मोटर वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे, हेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. ही पात्रता झाली मित्रांनो. पुढे बघा आणखीन काही गोष्टीमध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की उमेदवारास नागपूर शहराची प्रादेशिक रचना, टोपोग्राफी याची माहिती असावी, कारण तुमचं जॉब लोकेशन हे नागपूर या ठिकाणी राहणार आहे. उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावा.
या व्यतिरिक्त चारचाकी मोटर वाहनाची देखभाल आणि किरकोळ दुरुस्ती या दोन्ही गोष्टी तुम्हाला येणे आवश्यक आहे असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. निवड झालेल्या उमेदवारांची प्रथम वैद्यकीय चाचणी केली जाईल. सक्षम प्राधिकाऱ्याने वैद्यकीयदृष्ट्या सक्षम असल्याचे प्रमाणित केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येणार आहे. पुढे बघा आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी ज्यामध्ये एक्झाम कशा प्रकारे यासाठी असणार आहे बघा. तर आलेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर अल्पसूची अर्थात शॉर्टलिस्टिंग केलं जाईल. हे डिसिजन हा कोर्टाचा राहील. यानंतर तुमची चालणी किंवा लेखी परीक्षा वीस गुणांची असणार आहे, ज्यामध्ये कमीत कमी सात गुण तुम्हाला मिळवायचे आहेत. हे objective type multiple choice questions या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर वाहनांची देखभाल आणि दुरुस्तीविषयक तुम्हाला ज्ञान असणे आवश्यक आहे असं सांगितलं आहे. याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. नागपूर शहर, त्यालगतची महत्त्वाची स्थळे, रस्त्यांची माहिती, सामान्य ज्ञान याबाबत क्वेश्चन विचारले जातील. सदर परीक्षा प्रश्नपत्रिकेत एकूण वीस प्रश्न ठेवण्यात येणार असून प्रत्येक प्रश्नास एक गुण असेल. प्रश्नपत्रिकेचे प्रश्न मराठी भाषेत असतील असं मेन्शन केलेलं आहे. यानंतर मोटर वाहन चालवण्यासंबंधीची परीक्षा तुमची होईल दहा गुणांची, यामध्ये कमीत कमी सात गुण या ठिकाणी मिळवणे आवश्यक आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यांमार्फत ही घेण्यात येईल. त्यानंतर पूर्वानुभव दहा गुण आणि वैयक्तिक मुलाखतीचे दहा गुण अशी टोटल पन्नास गुणांची तुमची एक्झाम असणार आहे, ज्यामध्ये कमीत कमी पंचवीस गुण तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत जर तुमचं नाव त्या ठिकाणी पुढे जाईल जाणार असेल तर. या व्यतिरिक्त तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क मिळवून यामध्ये टॉपिंग सुद्धा करावे लागणार आहे, कारण नंबर ऑफ वॅकन्सीज फार कमी आहेत. पुढे बघा या ठिकाणी ऑनलाईन कशा प्रकारे अर्ज करण्यासाठी तुम्हाला दोनशे रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. सो ऑनलाईन अप्लाय करताना तुम्हाला एस बी आय कलेक्टद्वारे ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. लक्षात घ्या, अर्ज स्वीकारण्यासाठी फक्त यशस्वीरित्या नोंदणीकृत खात्यात जमा झालेल्या व्यवहारांचा विचार केला जाईल असंही त्यांनी मेन्शन केलेलं आहे. ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित छायांकित प्रती आणि त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. याची लिस्ट तुम्ही त्या ठिकाणी Notification मध्ये पाहू शकता. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. पुढे बघा, यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी बॉम्बे हायकोर्टच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता. ऑनलाईन अप्लाय एकोणीस पासून एकोणीस जून पासून तीन सात तीन जुलैपर्यंत तुम्ही या ठिकाणी करू शकता बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर. याबाबत आणखीन काही महत्त्वाची गोष्टी मित्रांनो, यासाठी तुम्हाला सदर अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नका, फक्त ऑनलाईनच अप्लाय त्या ठिकाणी करायचा आहे असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. या भरतीचा अपडेट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक मेन्शन करेन. ई महाजॉब वेबसाईटवर सुद्धा किंवा ॲपवर सुद्धा तुम्हाला या भरतीचा अपडेट पाहता येईल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही जर जवळपास राहत असाल किंवा नागपूरच्या कॅन्डिडेटसाठी चांगली संधी आहे. इतर कॅन्डिडेटला त्या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला त्या शहराची ओळख असणे आवश्यक आहे, त्यामुळे त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करावे लागणार आहे. काही डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.